एकीकडे धुळे जिल्हा प्रशासन आणि वन विभाग निसर्ग संवर्धनासाठी विविध प्रयत्न करत असताना दुसरीकडे मात्र शिंदखेडा तालुक्यातील नरडाणा गावामध्ये तीस वर्ष जुनं पिंपळाचं झाड नरडाणा ग्रामपंचायतीनं कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता जमीनदोस्त केल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. वन विभागाकडून कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता अज्ञात इसमांच्या मदतीनं हे जुनं आणि भलं मोठं झाड ग्रामपंचायतीकडून जमीनदोस्त करण्यात आल्यानं आज संतप्त झालेल्या नरडाणा गावातील ग्रामस्थ यांनी धुळे वन विभाग कार्यालयासमोर आंदोलन सुरू केलंय व जोपर्यंत संबंधितांवर कारवाई केली जात नाही आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आंदोलन असंच सुरू राहणार असल्याचं सांगण्यात आलंय.
नमस्कार, मी श्रीराम श्रावण मोरे. अ, नरडाणे गावात अकरा अकरा सहा दोन हजार चोवीसला एक अशी घटना घडली की सात तीस वर्ष जुनं पिंपळाचा चांगला मोठा वृक्ष होता. त्या वृक्षात सगळ्यांना ऑक्सिजन मिळत होतं. अशा वृक्षाला न कळत, न कोणाला का वन प्रशासनाची परवानगी न घेता ग्रामपंचायत नरडाणा यांनी अ, काय कारणाने तो वृक्ष भुईसपाट करून टाकला. त्या निषेधात आम्ही आज अ, धुळे येथे निषेध नोंदवण्यासाठी आलेलो आहोत.
काय मागणी आहे तुमची आता?
आमची मागणी हीच आहे की तो वृक्ष त्या वृक्षाच्या जागी जशा तसे वृक्ष लावण्यात यावं, तेच पिंपळाचे वृक्ष अजून अ, लावण्यात यावं व ज्यांनी बी तो वृक्ष तोडला त्यांच्यावर कायदेशीर का कडक कारवाई करण्यात यावी.
दरम्यान झाड जमीनदोस्त करणाऱ्या नरडाणा ग्रामपंचायत ग्रामसेवक आणि संबंधित इसमांची चौकशी करून त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे न घेण्याचा इशारा यावेळी देण्यात आल्यानं आता वन विभाग आणि प्रशासन या प्रकरणी काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.